चाळीस पन्नास च्या पुढे असतील असतो का पण मारलं मला मारल का बरं मारलं तर मारलं त्याच्याबद्दल काय वाद नाही मारा गो कारण आम्ही तर विचाराचे पक्के होतो घरच्या नेहमी काढून दिलं घरात दोन चार दिवस मी बाहेर हिंडत होत असं तिच्यात पैसे नाही काय नाही अपेक्षा केली नाही काही त्याच्याक मागितलं नाही आम्ही कधी कोणाच म्हणजे हे नाही आणि तो मोठे पदव गेला तर आम्हाला आनंद वाटतो अजून अजून जिल्हा झाला पहिले शहर पण कुठं वाढवा कुठं म्हणजे एखादं हे कुठेतरी परिषद आमची इच्छा आहे आम्हाला गर्व आहे आमचा एक मित्र पुढे जातोय मित्र म्हणा किंवा शिवसैनिक म्हणा हा पुढे जातोय ना हे जात असत ना कधीतरी आमची पण आठवण येते त्याला बर त्यांचे आभार मानतो आम्ही त्यांनी आमच्यासारखं सामान्य शिवसैनिकाला परत जागृत केलं ना त्यांचे खूप आभार सामाजिक कार्यकर्ते सुभाष कोतकर हे नेहमी सोशल मीडियावर पोस्टद्वारे आपले मत व्यक्त करतात आणि गेल्या काही दिवसांपासून कोतकर यांनी आपल्या पोस्टद्वारे जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम केलं सुरू केलं असून दोन दिवसापूर्वी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांचा शालेय जीवनापासून मित्रांना सोबत घेत आजपर्यंत मैत्री निभावणारा मित्र आपल्या धारधार भाषणांनी सभा गाजवणारा राजकारणी आणि ऐतिहासिक सप्ताहाची धुरा पेलत यशस्वीरित्या पार पाडणारा नेतृत्व गुण असलेल्या लढवय या शिवसैनिकाचा संघर्षमय जीवन प्रवास त्यांनी थोडक्यात मांडला मात्र त्यात त्यांनी बऱ्याच जुन्या आठवणी दिल्यानं जवळपास तब्बल पस्तीस वर्षानंतर जुन्या शिवसैनिकांच्या आठवणी ताज्या झाल्या असून सुभाष खोतकर यांनी पोस्टमध्ये उल्लेख केलेल्या काही शिवसैनिकांनी आपल्या भावना व्यक्त करत सुभाष खोतकर यांचे आभार मानले आहेत म्हणजे जसं आम्ही एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये शाळेतच होतो शाळेत असताना अशीच एक बडे म्हणून मुलगा होता त्याचा खिसा आहे ना प्रशांतनी फाडला गोरक्षे मग त्याने बी दुसऱ्याचा फाडला असं खिशे पाडीत फाडीत आहे का एक खिशेपाड संघटना झाली आमच्या शाळेतमध्ये नववीला असताना त्याच्यानंतर मग आम्ही एकत्र बसलो एक असा निर्णय ठरला की आपण शिवसेना स्थापन करू त्याच्या आधीचा अनुभव असा होता माझ्या चुलताकडून मी ऐकलं होतं ब्याऐंशी का काहीतरी सालामध्ये शिर्डीमध्ये शिवसेना होता असताना एक बाळू खरजून आणली होती ती तर एक दंगल झाली होती माझ्या लहानपणी ते ऐकत होत म्हणून आम्ही थोडस हेच केलं नको भांडणं त्यांना नंतर कमलाकर म्हणे आपल्याला हिंदुत्ववादी विचार रुजवायचे आपल्या गावात आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने आम्ही तर पहिल्यापासून प्रभावितच होतो मग ठरलं शिवसेना करायची म्हणून आम्ही शिवसेना शाळेमधूनच एकोणीसशे एकोणनव्वद पासूनच चालू केली त्या टायमा माझं सरासरी पंधरा पळा पळा ते असतात असेल सरासरी मग तिथून आम्ही शिवसेनेला सुरुवात केली आता शिवसेना सुरुवात केली आणि पहिल्यापासून तेरा चौदा जण आम्ही होतो त्याच्यात कमलाकर सोमनाथ माले सहदेव बडे प्रशांत गोरक्षर सहकार्य आमचे तेरा चौदा जण होते शाळेत हा प्रसंग जेव्हा आमची शाळा सुटली त्र्याण्णव चौऱ्याण्णव असेल बहुतेक बारका तर आम्हाला प्रत्येकाच्या विरोधच होत गेला या गोष्टीत बारका कधी कुठं बी फटके बसणे कुठे बी हांडे मारणे बर का ज्यावेळेस पाता श्री जयंती होती म्हणून आम्ही ना कमलाकरच्या जुन्या घरी तिथं कोत्या गल्लीमध्ये आम्ही पता चिटकावण्याचं काम करत होतो म्हणजे पताका फक्त तयार करत होतो त्या टायमाला एक टोळका आलं आता नेमका आठवत नाही कोणा चेहरे पण ते टोळक आलं तर त्या आख्या टोळक्यामध्ये आहे ना काचा म्हणून एक कोत्याचा मुलगा होता आम्हाला एकदा कमलाग जुन्या घरामध्ये उंडून घेतलं पण नेमका काचा शिंदे काचा कोत्या असा मुलगा होता तर तो घाबरत नव्हता तो डायरेक्ट बाहेर व्हिडिओ मारून सगळ्यांना सामोरं गेला बिचारा पण एक कट्टर मुलगा बरं का त्या टायमाला दा त्याच्यानंतर आठ दहा दिवसांनी आमच्या असत बैठक मिटिंग विटिंग होऊन येईल मी घरी येत होतो आणि घरी येत असताना अकरा साडे अकराचा टाइम झाला इथं काच मंदिर नाही इथं जैन मंदिर तो जैन मंदिर नव्हतं ती शिंदेची बिल्डिंगच चालू होती तिथपर्यंत मी एकटं चालू हो मीटिंग संपून कोण आले कसे आले त्यावेळेस ते रोडला काय लाईट नगरपालिकेची लाईट नव्हती आले चाळीस पन्नासच्या पुढं असतील असत का पण बेदम मारलं मला बर का बरं मारलं तर मारलं त्याच्याबद्दल काय वाद नाही मारा गो कारण आम्ही तर विचाराचे पक्के होतो घरच्यांनी मी काढून दिलं घरात <laughs> <laughs> दोन चार दिवस मी बाहेर झिंडत होतो असं तिच्यात पैसे नाही काही नाही पण विचार आपण बाळासाहेब आणि त्या सर्कल हा घरच्यांनी काढून दिलं पण नंतर घरचे आपले आई वडील शेवटी ते अक्षेप्ट केलंच ना तो प्रसंग झाला त्याच्यानंतर असे पहिला गणपती तर आमचा असं एकोणनव्वदला ला सोमनाथ मालिक गडीवर बर का अवसारची टपरी होती ती गाटारात होती त्या गाटारात ती टपरी होती पहिला गणपती मस्त झाला गुडगाभर गाटारातून ती एक टपरी आणली उचलून समजा तुम्हाला घरापुढे ठेवली ती सांगली स्वच्छ केली तिथं आमचा पहिला एकोणीसशे नव्वदचा चा पहिला गणपती पण नंतर मग थोडं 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 अस्तित्व होत गेलं मग आम्हाला चावडीपासली जागा भेटली चावडी पसली जागा भेटली पण तिथं बी आमच्यात मतभेद झाली मतभेद झाले तर मग आम्ही जागा बदलून नाट्यगृह पुढे घेतले नाट्यगृह पुढे घेतले असताना पहिला एक दोन चार गणपती आम्ही असेच सिंपल बसवले हो अर मग माझ्या दुकानात तुल दुकानात लेस साहेबांमध्ये शाली बनवायच्या लेस राहायच्या त्यात घेऊन आम्ही करायचं नाही पण येत नाही काय नाही ते भे झालं त्याच्यानंतर मग थोडस विलास भानुशाली साहेब आले संपर्क प्रमुख म्हणून जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून धाराशिवचे होते पण माणूस एकदम एक राजा माणूस साहेब आमच्या अडचण अशी अशी साहेब त्याच रात्री आम्हाला घेऊन व्ही आय पीला गेले व्ही आय पीवरून आम्हाला अबोवरच्या कुड आता नक्की बाबूरावच होते हा विषय नव्हता का पण आम्हाला माहीत होतं का बाबूराव जनता पार्टीचे आहेत पण आम्ही मग त्याला विलास भानुशाली गेले सगळ्यांनी सांगितलं का या माणसाने आम्हाला असा त्रास दिला असं तस मग त्यांचं ते झालं बोललं पण तिथून पुढं मग आम्हाला कमी त्रास कमीच झाला ते बी हिंदुत्ववादीच होते त्यांच्याबद्दल बी तक्रार नाही आपली होते हिंदुत्ववादी पण एकच होतं का गावात दुसरा पक्ष नकोय त्याच्या आधी महाराणा प्रताप होत नंतर सनमित्र झालं पण ज्या नंतर विलास भानुशाली नंतर आम्हाला जो सपोर्ट भेटला त्याच्यानंतर आम्हाला त्याच्या आधी पण आम्हाला बरीच मदत झाली राहत अनिल टाक राजू अग्रवाल धनंजय गाडेकर किंवा कोपरगावचे राजू झावरे काका शेखो आणि हे आपले राठो हे रवींद्र पाटल रवींद्र पाटक यांचा आम्हाला भरपूर सपोर्ट भेटला पण यांच्या यांच्या यांच्यानंतर बी आम्हाला जो सपोर्ट केला तो यांनी आमच्या जिल्हा संपर्क प्रमुख तिथून पुढं मग आम्हाला थोडस कवच भेटलं संघटनेचं तर पुढं मग आमची जी रेल्वे ढळली ती ढळली त्याच्यात कमलाकरच्या बुद्धिमत्तेचा खूप मोठा वाटा आहे हा हिंमत आणि बुद्धिमत्ता कारण मधल्या तीन वर्षात येणा ज्या वेळेस ते वस्तीवर राहायला गेली मधल्या दोन तीन वर्षात येणा ते गावात जास्त आलेच नाही पण तिने इतिहास आणि हिंमत इतका अभ्यास केला त्याच्यानंतर ते गावात आल्यानंतर जे इतके लोकांना संपर्कात आले तर जो तो त्यांचे आहे ना बुद्धिमत्तेचं कौतुक करतोय तर त्यांनी काय केलं असं नाही इतिहासाचा अभ्यास पण खूप काही केलं त्यांनी त्याच्यानंतर आमचं ते मित्र त्याचा काही विषयच नाही तसं सांगायचं झालं याच्यात आमचा कोणत्याही शिवसैनिकाचा स्वार्थ अर्थ नाहीये बर का आम्ही फक्त बाळासाहेबांचे विचार घेऊन त्यांच्या सोबत आहेत बरं का आणि राहिला प्रश्न त्यांच्यासोबत राहण्याचा आम्हाला गर्व आहे आमचा एक मित्र पुढं जातोय मित्र म्हणा किंवा शिवसैनिक म्हणा हा पुढे जातोय ना हे जात असताना कधीतरी आमची पण आठवण येते त्याला बरं का तर आम्हाला बोलवतो पण न आमच्याशी हितगुज पण करतो पण एवढे आम्ही आमच्या सेनेचा किंवा आमच्या पदाचा किंवा आम्ही शिवसैनिक याचा कोणताही गैरफायदा घेतला नाही मी टेलर काम पहिलं करीत होतो आत्ताही करतो कमला कर अपेक्षा केल्या नाही त्याला बिचारायला वा। कधी वाटलं असं काही काहीतरी करावा तर ते आपण बोलू शकत नाही किंवा असन त्याच्या मनात का यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे केलं होतं त्यांनी एकदा दोन हजार एक साली आहे ना एक खट्टी चाळीस टापरा बसवल्या होत्या हो वैधवाड्याच्या कोपऱ्यात पण शेवटी ते अतिक्रमण होतं त्यांची मजबुरी होती त्या टायमाला आम्ही जेलमध्ये गेलो होतो तर आम्ही फक्त पाठीशी सुभाषराव यांला मी ना फक्त निवड ओळखत होतो बरं नाव नव्हतं माहिती पण कोतकर कोणतरी बा तर ज्यावेळेस त्या टायमाला मी त्यांना पण बघत होतो आम्हाला पहिल्यापासून चांगले वा ओळखितच होते फक्त मला त्यांचं नाव माहीत नव्हतं पण ते पहिल्यापासून पिंपळे मार्केटला आम्ही बसायचो त्यांचं लक्ष असेल पण मला वाटतं कोणतरी आहे ना बघतोय आमचं शिवसेनेचं कार्य एवढीच वळख आमचं बाकी काय नाही आभार मानतो आम्ही काही आमच्यासारखं सामान्य शिवसैनिकाला परत जागृत केलं के ना त्यांचे खूप आभार सुभाष आमचा मित्र सुभाष कोतकर आमची त्यांची फार जुनी ओळख त्यांनी जी आज पोस्ट टाकली ती पोस्ट वाचून मला फार आनंद झाला आणि जुन्या आठवणी ताज्या झाल्या त्याच्यामुळे त्यांचा आम्ही आभारी आहे त्यांनी पहा आम्हाला फार पुन्हा जागृत केलं पुन्हा शिवसेना अजून शिवसेना आम्हाला उत्साह वाढला आमचा जे आमचे नावं टाकले पोरांचे आमच्या मित्रांचे सगळ्यांना तेव्हा अजून उत्साह वाढला आम्ही कमलगड आम्ही सगळ्या शाळेमध्येच सांगत होतो लहानपणपासून पहिलेपासून तेव्हा दहावीपर्यंत आणि कमलगड आमचा सह जुना सहकारी असल्या आम्हाला त्याच्यावर विश्वास आहे आम्ही आमच्यावर त्याचा विश्वास आहे आम्ही या कोणा विश्वासानेच पण आलो आम्ही आम्ही त्याच्यापासून कोणती अपेक्षा केली नाही काही त्याच्यावर मागितलं नाही आम्ही कधी कोणाचं म्हणजे हे नाही आणि तो मोठे पदावर गेला तर आम्हाला आनंद वाटतो अजून व अजून जिल्हा प्रमुख झाला पहिलेच शहरप्रमुख होता लहानपणी आम्ही जेव्हा शिवसेना स्थापन केली एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शाळेत असताना ज्यावेळेस आम्ही दहा बांध दहा बारा जणांनी आम्ही ती शिवसेना स्थापन केली मारुती मंदिरापाशी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा आम्ही शिवसेना भोडं लावला तर अख्खं गाव जमा झालं तिथं आम्ही मध्ये अख्खं गाव येड्या बसून एड्या घालून तिथं उभं झालं आम्ही तिला मध्ये बसलो होतो तर आम्ही दहा बारा जणं आम्हाला भीती वाढायला लागली नेमकं काय करावं आणि तेव्हा मग ते राम जन्मभूमी चालू होतं प्रकरण भूमी आपल्याचं विटाचं पूजन करायचं काम चालू होता मग आम्ही तेव्हा बापूसाहेब म्हणून आपल्या शिर्डीचे प नेते होते ते माझे नगरसेवक ते आले पुढं मग त्यांनी आम्हाला थोडं हो प्रोत्साहन दिलं पर्व काय घाबरू नका आप तुम्ही आपलेच येतं आम्ही तुमचेच येतो मग तुम्ही हे काम कर आ आ, ये, आ, ये करा म्हणे आता हे हे ब्रामधुम चालू त्याला तुम्ही सहकार्य करा तुम्ही काही इटाचं पूजन करा आम्हाला इटा द्या मग चालन काम भाऊ चालन म्हणे ठीक आहे तेव्हा मग त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं त्यावेळा नंतर हिर हिरमणावर आम्हाला त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या टायमालाही फार त्यांनी फार सहकार्य केलं हिरमणाने आम्हाला म्हणजे एकदम पूर्ण न्यायचं काम कमला करायला त्यांनी सांगून वगैरे पुढे न्यायच काम केलं त्यांनी त्या टायमाला प्रसंग आहेत ना असे परत बरेच झाले असं काही नाही किंवा आम्ही त्याच्यापाठी मार आमचे मागतो असं काही नाही किंवा एकच प्रसंग असे आता कधी आता काही झालं तरी तो आपल्यासाठी येतो ना आपण त्यासाठी आम्ही ते कधी फोनाल तर आम्ही जाऊ शकतोय आणि ते आपल्यासाठी येऊ शकतोय असं काही नाही किंवा आणि निस्वार्थ असल्यामुळे आम्हाला काही त्याचं अपेक्षा नाही त्यामुळं आम त्यामुळे आजपर्यंत आमची मैत्री टिकलेली कोणता व्यवहार नाही पैशाच्या व्यवहार नाही कसं कोणता नाही त्यामुळं आमची मैत्री आजपर्यंत शंभर टिकलेली आणि इथून पुढं टिकणार आहे आता पण टिक आता सध्या पण टिकणार हो पण चांगली गोष्ट आहे ना म्हणजे आज आपला मित्र आम्ही ज्यावेळेस शाळाच होतो आम्ही गरीब सगळे मिळतात ते आम्ही गरीब होतो हळूहळू त्याच्या पद्धती सुद्धाच गेले आता कमलाकर प्रॉपर गावचे असल्यामुळं त्यांची शेतीबाडी असणं साहजिकच आहे त्यामुळे त्यांची ते नव जुनं करून त्यांनी ते मोठे झाले आपलं त्याचं काही नाही कारण त्यांचं ऑलरेडी हाय होतं सगळं आपण आपण पडभराला लालो आपण म्हणजे आपण पडभरा जर असतो तर आम्हाला बराच काळ झालेला नाही साठ सत्तर वर्ष सीडी मध्ये झाले होते त्यामुळे आपण त्याची बरोबरी नाही करू शकत कारण त्याचे ऑलरेडी आपल्या शून्यातून जग निर्माण करायचं होतं आम्ही सगळे पोरांनी शून्यातून जग निर्माण केलंय आम्ही कोणाचं काही असं हे नाही केलं त्यांचे आमचे भाऊसाहेब बनकर यांचे मित्र राजूभाऊचे मित्र आम्ही ते आम्ही संघ धंदा करतो मार्केटला त्या टायमाला आम्ही सौक धंदा करून आता दुकान पण लावतो मार्केटला त्यामुळं म्हणजे आप बाबा देतो आम्हाला साईबाबाने आपला साथ दिलेलाच आहे नाही बरोबर त्याच्या त्याची बुद्धिमत्ता हुशार आहे तो आणि त्याच्या त्याच्या बुद्धिमत्वानी त्यांनी हिम हिमत हिमताखोल कुठं भेला नाही कोणाला समोर सगळ्या समोर गेला आम्ही त्या संघपाठीमागे राहिलो आम्ही संघ राहिलो आम्ही सुद्धा भेलो नाही कुठं आम्ही त्याच्यामुळे तो आज पण टिकलेला आहे मला त्याचा अभिमानच आहे कारण संघ बोलणं म्हणजे आपल्याच लहान सांगा आता ते तसं नाही अजून मोठ्या माणसं संघ बोलणं म्हणजे ते हुशारीचं काम आहे हिमतीचं काम आहे नाही घेतो ना आम्हाला आनंद वाटतो ना आमचं नाव घेतल्यानंतर आम्हाला आनंद वाटणार साजी आमचा एवढं माझं मित्र आम्ही लहानपणीचे मित्र ते आमचं नाव घेतो आम्हाला ते प्रोत्साहन देतो आम्हाला चांगलं वाटतं कुठं सभे म्हणजे नाव घेतलं आमचं तर आमच्या मित्राचं आम्हाला बरं वाटतं म्हणजे अजून तो मोठा व्हावा आज आपल्या साईबाबाची प्रसन्न आहे म्हणजे आपली मागणी आहे साईबाबांना कु अजून त्याच्या पुढे वाढवा कुठं म्हणजे एखादं हे व्हावा कुठेतरी विधान परिषद म्हणा याच्यावर आमदार बिंदर घ्यावा हे आमची इच्छा आहे सगळे दहा बारा जमा मराठी शाळेपासून काय पाचवी पाचवी तिसरीपासून आम्ही संघ आहे तर नववीपर्यंत त्यात जण आमचा प्रवास संघ झाला आत्ता बी संघ आहे फक्त व्यवसायामुळं याच्यामुळं सध्या काय जमत नाही पण जर मिटिंग बिटिंग असली तरी आम्ही त्याच्याकडे जातो येतो शिवायमध्ये शेपूर जमतात काही सुखदुःखाला जरी असलं आम्ही फोन केलात तरी आमचा मित्र आणि आमचा मित्रपरिवार तो सगळा सगळा उभा राहतो आमच्या पाठीशी त्याचे संबंध आमचे चांगलेच सगळे सगळ्या अजून आनंद झाला का आमचं एक छोटासा आम्ही कार्य कार्यकर्ते फार मोठ्या पदावर गेलो आणि त्या पदावर जाऊन आमचा एक मित्र एक मोठ्या पदावर गेला तो अजून वर जावा असे आमचे साईचरणी प्रार्थना राहील आणि सगळ्यांची ती साईचारने इच्छा राहील आमच्या सुभाष भाऊने जी पोस्ट केली पोस्ट ती पोस्ट एकदम भारी केली एकदम भारी लेपला ते सुभाष भाऊ आमचे खास मित्र होते आमचे गणपती अवदय हांडी आजोपर तुमच्याला किती समाजकार्य होते त्याच्यामध्ये होते कमकर आज पोजवर गेले त्याच्यामुळं आज सर्व सोबत भोचे बी आम्ही आभारी सगळे सगळे कार्यकर्ते आणि ते आमचे मित्र असले मग काही एवढं गेले त्यांच्या याच्यामुळं आमच्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या था झाल्या गणपती दे देहांडी तो आजोपर्यंत त्या आम्ही मजा केली त्या जुन्या शिवसैनिकांनी इकडे उड्या मार तिकडे उड्या मार एक एक महिना गणपती तिकडे थांबलो डेकोरेशन भारी भारी केलंय त्या के आम भार का आमचा मित्र सम्रकर हो मोठ्या पोस्टवर गे पोस्टर गेले आम्हाला त्याचा अभिमान वाटला नाजूक व वाटून भाऊ तो जे आम्ही आभार मानतो का आमच्या जुन्या आठवणी तिने सगळ्या ताज्या केल्यात आमचे परत नाव आहे तसेच सगळे जोडले गेले सगळे मित्र परिवार आमचा सगळा परत जोडले गेला त्याच्यामुळे जो त्यांच्या फार फार धन्यवाद आणि आमचा मित्र वर गेल्यामुळं त्याचा मी आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोडलगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्के शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमत नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी